मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर लावलेले बॅनर हटवताच मराठा बांधवांनी नवी युक्ती शोधली आहे. मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ मराठा बांधवांनी थेट स्वतःच्या घरावर बॅनर लावायला सुरुवात केली आहे. पोलिसांनी रस्त्यावरचे बॅनर हटवल्यावर मनोज जरांगेंनी आपापल्या घरावर बॅनर लावण्याचं आवाहन नांदेड येथील चांदोजी मंगल कार्यालयातील कार्यकर्ता बैठकीत केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत पिंपळगाव महादेव येथील सकल मराठा समाजाच्या वतीने दखल घेत आपल्या घरावर बॅनर लावण्यात आले आहे. मनोज जरांगेंच्या आवाहनाला प्रतिसाद देत मराठा समाजाने ही मोहीम हाती घेतली आहे. नांदेडमधील घरावर आधी आरक्षण मग इलेक्शन अशा आशयाचे बॅनर लावायला सुरुवात झाली आहे.
आम्ही हे जे पोस्टर लावलेले आहेत प्रत्येक घरोघर, अगोदर ओबीसीतून मराठा आरक्षण, नंतर इलेक्शन. मराठा समाजास ओबीसीतून हक्काचं आरक्षण मिळेपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी माझ्या घरी मत मागायला येऊ नये, असे या प्रकारचे आम्ही पोस्टर लावलेले आहेत. काल चांदोजी पावडे मंगल कार्यालयामध्ये जे जरांगे पाटलांची रात्री बारा वाजता सभा झालेली आहे, त्या सभेमध्ये त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे की शासन पोलीस प्रशासनाचा बळ करून, बळाचा वापर करून फाट्यावर जे गावगाव फाट्यावर बोर्ड लावलेले आहेत नेत्याला गावबंदी म्हणून, ते गावबंदीचे बोर्ड बळजबरीने काढून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून मतदारांनी, प्रत्येक मतदारांनी, मराठा बांधवांनी ठरवले की माझ्या घरालाच मी स्टिकर चिटकवणार आणि माझ्या घरी जर कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता किंवा नेता मतदान मागण्यासाठी आला तर त्याला मी बंदी घालणार. मग याच्यातून शासन आमच्या दरवाजावरले बोर्ड तर काढणार नाही ना, फाट्यावरले बोर्ड काढेल पण दरवाजावरले थोडीच काढणार. दरवाजा हा माझा स्वतःचा आहे, त्यामुळे मी माझं मत माझ्या पद्धतीनेच करेल असं या याच्यातून आम्ही ठरवलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट. हां.
मी मोहन तुकाराम कल्याणकर, महादेव पिंपळगाव, सकल मराठा समितीचा सदस्य आहे. आमच्या गावामध्ये जवळपास सहा हजार लोकसंख्या आहे आणि प्रत्येक घरावरती आम्ही हे स्टिकर चिटकवलेले आहेत. आणि या चिटक स्टिकर चिटकवण्याचा एकच उद्देश आहे की सरकारला आम्हाला संदेश द्यायचा आहे की हा प्रत्येक गावामधून हा संघर्ष चालू आहे, घराघरामधून संघर्ष चालू आहे. हा संदेश सरकारला द्यायचा आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हे आम्ही स्टिकर काढणार नाही असं आम्ही सरकारला आव्हान देतो आहे.
हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मी नायब कल्याणकर.
हां.
सर्वप्रथम जय जिजाऊ. मी नायब कल्याणकर. <clears throat> हे मनोज जरांगे जे लढत आहेत ते सगळे सोयरे ओबीसी सगळे सोयऱ्याचा आदा आते अति आदेश झाल्याशिवाय ते मागं हटणार नाहीत. ओबीसीमधूनच आरक्षण घेणार. हे आरक्षण मागं तीन वेळेस झालं असं सोळा टक्के, तेरा टक्के, आता दहा टक्क्यावर आणले. हे उगत सरकार तोंड तोंडाला पानं पुसायले.
आणि हे इलेक्शन झाल्यानंतर की हे उडणार, हे टिकणार नाही. त्याच्यामुळं आम्हाला म ओबीसीमधूनच पन्नास टक्क्याच्या आतच आरक्षण पाहिजे. आणि आम्ही हे फलक हे फलक ते फाट्यावरले फलक जे सरकारनं काढायला सांगितले आहेत ते काढालेत, म्हणून आमच्या आम्ही घरावर फलक लावायलो. या म्हणून त्याला काढायला आमच्या घरावरले फलक बघूत आम्ही काय करायचे ते.